आज मध्ये त्यांना म्हणणं असं आहे की मी कधीही मालेगावकरांची माफी मागणार नाही. त्या विषयावर तुम्ही काय बोलता?
नितेश राणेने मालेगाव
मराठीत बोला.
नितेश राणेने मालेगावकरांची माफी मागितली नाही तर मालेगावची जनता 2024च्या निवडणुकीत त्यांना काय उत्तर द्यायचं ते देणारच आहे. मालेगाव शहर अतिशय शांततेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या माध्यमातून, कायद्याच्या माध्यमातून नितेश राणेंना योग्य ते उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आम्हाला आहे. नितेश राणे बोललेत की मालेगाव हे मिनी पाकिस्तान आहे. मला वाटतं नितेश राणेंनी त्यांचा इतिहास तपासावा. मालेगावचा इतिहास तपासण्याऐवजी त्यांनी त्यांच्या मतदारसंघाचा, त्यांच्या परिवाराच्या राजकीय पार्श्वभूमीचा इतिहास तपासावा. नितेश राणे हा निष्क्रिय आणि कर्तृत्वहीन आमदार आहे. बापाच्या जीवावर उड्या मारणारा पोरगा आहे. मी एकच म्हणेल की हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने नारायण राणेंना मुख्यमंत्री पद मिळालं आणि त्यांचा पुत्र म्हणून नितेश राणे आमदार म्हणून निवडून आला. याच्या व्यतिरिक्त त्याचं कर्तृत्व अतिशय शून्य आहे. अशा व्यक्तीला मालेगावबद्दल बोलण्याचा कदापि अधिकार नाही. मालेगावचा इतिहास हा हिंदू मुस्लिम एकतेचा इतिहास आहे. गेल्या 22 वर्षात मालेगावने आपली शांतता अबाधित राखली आहे, आपला भाईचारा अबाधित राखलेला आहे, आपलं प्रेमसंबंध टिकून ठेवलेले आहे. गंगा जमुना तहजीब आणि मालेगावचा तानाबाना हा अतिशय प्रेमाने विणला जातो आहे. आणि याच्यात जर कोणी 2024च्या लोकसभा आणि विधानसभेच्या दृष्टिकोनातून डोळ्यात ठेवून जर मालेगावचा शांतता भंग करण्याचा प्रयत्न करत असेल तर मालेगावची जनता त्याला कदापि माफ करणार नाही. खासदारकीचे डोवाळे ज्यांना लागले असतील त्यांनी रितेश राणेच्या पाठीमागून आपले षडयंत्र रचणं बंद करावं. मालेगावच्या जनतेला विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका लढवायच्या आणि उमेदवार निवडून द्यायचे आहेत. जातीय समीकरणं मालेगावने आता बंद केलेले आहेत.
नितेश राणेच्या
एकच सांगेल की गेल्या 22 वर्षामध्ये मालेगाव शहर अतिशय शांततेने आणि अतिशय भाईचाराने मार्गक्रमण करत आहे. मालेगावचा विकास त्या दृष्टिकोनातून होतो आहे. नितेश राणेंचे काही बगलबच्चे मालेगावातून मालेगावचं नाव खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण मालेगावातला हिंदू बांधव, मुस्लिम बांधव, दलित बांधव, ख्रिश्चन बांधव आणि इतर सर्व समाजाचे धर्माचे बांधव हे अतिशय सुज्ञ आहेत. त्यामुळे गेल्या 22 वर्षामध्ये मालेगावची शांतता धोक्यात आणण्याचे अनेक प्रयत्न विफल झाले. त्यांना मी एकच संदेश देईल की तुम की लाख कोशिश कर लो, हमारी मालेगांव में दंगे घड़वाने की, पर मालेगांव की जनता अब दंगा करने वाली नहीं. मालेगांव की जनता अब अमन और शांति चाहती है, भाईचारा चाहती है, प्यार मोहब्बत चाहती है. यही तहजीब हमें सिखाती है. ते त्यांना त्यांचं कर्तव्य पार पाडता येत नाही का, हा प्रश्न मी सन्मान्य पालकमंत्रींना आणि नितेश राणेंना विचारू इच्छितो की आपल्याच मित्रपक्षाचे आमदार हे आमच्या मालेगावचे लोकप्रतिनिधी आहेत, ते राज्याच्या मंत्रिमंडळात आहे, मग ते निष्क्रिय आहेत का मालेगावचे प्रश्न उचलायला? आमचे मुफ्ती मोहम्मद इस्माईल साहेब जे MIMचे आहेत आणि तुम्ही ज्यांना आपले बॉस म्हणता ते सागर बंगल्यातले देवेंद्र फडणवीस साहेबांचे जवळचे मित्र आहेत, ते पण निष्क्रिय आहेत का मालेगावचे प्रश्न सोडवायला? मी विचारू इच्छितो मालेगावच्या राजकीय पुढाऱ्यांना की जर आपण निष्क्रिय ठरलात म्हणून आज 600 किलोमीटरवरचा आयात केलेला आणि घराणेशाहीच्या जीवावर राजकारण करणारा आमदार मालेगावचे प्रश्न सोडवेल का? हा प्रश्न मालेगावच्या लोकप्रतिनिधींना मी या ठिकाणून विचारू इच्छितो. मालेगावची शांतता भंग करायला आपण नितेश राणेला सपोर्ट करतात का? हा प्रश्न मालेगावच्या जनतेच्या वतीने मालेगावच्या लोकप्रतिनिधींना विचारू इच्छितो. मालेगावच्या प्रतिनिधींना विचारू इच्छितो की मालेगावचा विकास करण्यात आपण निष्क्रिय ठरलात म्हणून नितेश राणेला धार्मिक मुद्द्यावर मालेगावात दंगल घडवून पुन्हा आपल्याला हिंदू मुस्लिम भाईचारा बिघडवून निवडणुका लढवायच्या आहेत का? हा प्रश्न मी विचारू इच्छितो. राणेचं जर असं म्हणणं आहे मालेगावच्या जनतेसाठी आहे, तर मी या ठिकाणून एका जबाबदारीने विचारू इच्छितो की आमचे सन्माननीय पालकमंत्री जे मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघाचे 4 टर्मचे लोकप्रतिनिधी आहेत, ते मोठ्या मतदारांनी मोठ्या विश्वासाने त्यांना निवडून दिलं, ते निष्क्रिय आहेत का? त्यांना मुस्लिम बांधवांनी मालेगाव शहराचा उल्लेख मिनी पाकिस्तान म्हणून करणाऱ्या आमदार नितेश नारायण राणे यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी हिंदू मुस्लिम एकता संघटनेच्या वतीने या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आले. त्यावर उदाहरण देतो. मार्केट कमिटीच्या एका भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवला. एका बागवान व्यापाऱ्याचं लायसन मार्केट कमिटीने सस्पेंड केलं. या बागवानाच्या लायसन सस्पेंड का केलं? याच्यासाठी माझ्याशी भांडायला आलेला एक हिंदू बांधव होता. मित्रांनो, ही मालेगावची संस्कृती आहे की जेव्हा एखाद्याच्या वर बिकते तेव्हा त्याला मदत करणारा हा त्याचा दुसरा समाजाचा बांधव असतो. मालेगावच्या कोरोना काळावरचा उल्लेख या ठिकाणी करावा लागेल. मालेगावच्या कोरोना काळामध्ये जेव्हा धुळ्यात आमचे रुग्ण येऊ देणार नाहीत, मालेगावच्या रुग्णांना धुळ्यामध्ये प्रवेश नको अशी मागणी सन्माननीय खासदारांनी जिल्हाधिकारी धुळे यांच्याकडे केली असता त्यावेळेस मालेगावातले नागरिक, मालेगावातले मुस्लिम बांधवांनी ग्रामीण भागातले असो, सटाणा असो, नांदगाव असो, इतर ठिकाणच्या सर्व कोरोना रुग्णांना घरोघरी जाऊन वेळ पडल्यावर त्यांना आपल्या वाहनांवर घेऊन येऊन आपल्या खाजगी दवाखान्यांमध्ये उपचार मिळवून दिले आणि अनेकांना प्राण गमावण्यापासून वाचवलं. ही मालेगावची संस्कृती आहे. हे मालेगावचं एकमेकाबद्दलचं प्रेम आहे. मालेगावात सहन करणार नाही. मालेगाव शहराच्या हिंदू मुस्लिम एकता संघटनेच्या वतीने आमदार नितेश नारायण राणे यांचा तीव्र शब्दात, अतिशय तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त करतो आणि मालेगाव शहराच्या हिंदू मुस्लिम एकतेसाठी हिंदू मुस्लिम बांधव अतिशय एक दिलाने, एक मताने यापुढे कायम राहते. नितेश राणे सारख्या किती अवदाली पैदा झाल्या आणि त्यांनी किती मालेगावचा धार्मिक दंगली भडकवण्याचा प्रयत्न केला तरी पण आम्ही त्याला भीक घालणार नाही. मालेगावातली कौमी एकता टिकवून राहील. मालेगावातली एकात्मता, सौहार्दपूर्ण वातावरण कधी खराब होणार नाही याची ग्वाही देण्यासाठी आम्ही राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या या पुतळ्यावरून, या शांती तीर्थावरून मालेगावच्या जनतेचा संदेश महाराष्ट्राच्या त्या मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्री, गृहमंत्र्यांना पोहोचवण्यासाठी या ठिकाणी जमलो. मालेगावच्या जनतेच्या तीव्र भावना महाराष्ट्र सरकारने समजून घेऊन आमदार नितेश राणे यांना कडक शब्दात समज देत त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी व मालेगावचा अवमान केल्याबद्दल आमदार नितेश राणेंनी जाहीर माफी मागावी अशी मागणी या ठिकाणून करतो. आणि मी या ठिकाणून दुसरी मागणी करतो की नितेश राणे वारंवार सांगतात की खास आमचा बॉस सागर बंगल्यात बसलाय, तर मग मालेगावला मिनी पाकिस्तान संबोधन हा सागर बंगल्यातला बॉसच मालेगावात धार्मिक दंगली भडकवण्याचा प्रयत्न करतोय का, याचा स्पष्टीकरण गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी द्यावं. अन्यथा नितेश राणेंनी मालेगावच्या जनतेची जाहीर माफी मागावी आणि मालेगावचा अवमान केल्याबद्दल मालेगावच्या जनतेच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
तू दे ना घोषणा.